मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी दर रविवारी मी आपल्यासमोर एक माझी असंग्रहित कथा घेऊन येत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन आलो आहे. तिचे नाव आहे पाव्हनचार. आदिम नावाचं एक चक्रमुद्रांकित म्हणजे सायक्लोस्टाईल असं एक मासिक आमचे मित्र चित्रकार श्रीधर आंबोरे हे काढत होते आणि त्यांच्या एका अंकामध्ये माझी ही कथा पहिल्यांदा प्रकाशित झाली होती. त्यानंतर मात्र दैनिक सिंहझेप या पेपरमध्ये एकोणीस बारा ब्याऐंशीच्या अंकामध्ये ही कथा प्रकाशित झालेली आहे. तर मित्रांनो, ही कथा मी आपल्यासमोर सादर करत आहे. अर्थात आमच्या वऱ्हाडी बोलीमधली ही कथा असल्यामुळे आपल्यालाही ती आवडेल याविषयी मला शंका नाही. सुनंदानं लेकराले पाजून झोक्यात टाकलं आणि दारात येऊन उभी राहिली. दारात वट्यावर तिची सासू शेजारच्या दो एक दोन बायाशी गोष्टी करत होती. तिनं सावल्याकडे पाहिलं. सावल्या पार दूर गेल्या होत्या, म्हणजे डाळ घालायची नक्की झाली होती. पण तिच्या मनात विचार आला होता की डाळ घालायची म्हणजे दादा आला तर आपण पुरणाची डाळ घालू, संध्याकाळी त्याले पाहुणचार करता येते. पण तिची हिंमत होत नव्हती सासूले न विचारता पुरणाची डाळ घालायची. तरी बी सासू म्हणजे तिची सक्की फुई, फुई म्हणजे आत्या, पण वागायले खजाक होती ना. खरं म्हणजे तिच्या बापाने इथं द्यायलाच नव्हतं पाहिजे, तिच्या मायचं मन नव्हतं. कारण बापाचं आणि फुईचं कव्हाच पटलं नाही. फुई तर कव्हा सुखादुखाले पण तिच्या माहेराला येत नव्हती. पण बापाले वाटलं जर आपण सुनंदा तिच्या घरी दिली तर येणं जाणं चालू राहील. त्याच्यामुळं मग सुनंदाची माय नाही म्हणे तरी बी सुनंदा तिथे दिली. दिली तर हुंडा काही सोडला नाही.
तर्रावून हुंडा घेतला साडेसहा हजार. साडेसहा हजार म्हणजे काही कमी पैसे नव्हते. कोरडवाहू पाच एकर रान, काही मजुरी, काही आपल्या वावरात काम करायचं, आणि कुठून देणार हे माणूस साडेसहा हजार? पण नाही, बहीण म्हणे एक पैसा बी कमी नाही घेणार, मी काही तुझ्या घरी आली नाही, तुही पोरगी दे असं म्हणायले. जर तुला तुझी पोरगी द्यायची असेल तर मी म्हणतो तितका हुंडा दिलाच पाहिजे. आणि तो तयार झाला. झालं, इकडून तिकडून काहीतरी करून हुंडा दिला, लग्न लावलं. लग्न लागलं तेव्हा त्या वर्षी हिचा नवरा, सुनंदाचा नवरा वाशिमले कॉलेजात शिकायला होता. कोणत्या वर्षाला होता देव जाणे, पण शिकत होता. आणि ही नांदाय आली तर सासून पोराले सांगितलं की लयशिकीच्या जवळ रमायचं नाही, आठा दिवसाले घरी ये. हा, तोही तसाच गाय खांद्या हो हो करत तो कव्हा यायचा कव्हा यायचा नाही, कव्हा यायचा कव्हा यायचा नाही. पण देवाचं करणं, तिले दिवस राहिले ते तरी बरं, नाही तर हिच्या हाताखाली सुनंदाची पडझडच होती. मात्र एक झालं, सुनंदाच्या नवऱ्याचं ते शिकायचं बरीच सरलं आणि तिच्या सासून सुनंदाले सांगितलं की तुझ्या बापाले सांग, यावर्षी त्याले कॉलेजात शिकायले तीन हजार रुपये लागले, ते तीन हजार रुपये पाठव. दमकोंडीच झाली सुनंदाची. कसा निरोप द्या, बापाची काय अवस्था आहे, काय अडचण आहे, हे इले काय माहीत. पण इला त्याच्याशी काय देणं घेणं नव्हतं ना, इले फक्त पैसा पाहिजे होता. नाही ना सुनंदानं बापाले निरोप धाडला. तसं तिचं फारसं येणं जाणं नव्हतं माहेरात. दिवस राहिले तेव्हा सातव्या महिनी पोरी सोरी माहेरात जातात, पण सुनंदाच्या नशिबात ते नव्हतं. आला होता तिचा भाऊ एकदा न्यायले, पण भावाले वापस पाठवलं. नवव्या महिने पाठवून म्हणे. आणि भाऊ जेव्हा घराकडे निघाला तेव्हा त्याला आठवणीनं सांगितलं की तुझ्या बापाले सांग ते तीन हजार रुपये पाठवून दे म्हणा. भाऊ बिन हो म्हणला, काय करणार, गेला.
तीन हजार रुपये घेऊन नवव्या महिनी भाऊ आला. तवा सुनंदाले सासून माहेराले बाळातपणासाठी पाठवलं. सुनंदा गेली, पण तिचा जीव माहेरात लागे ना. आपली सासू आपल्या माहेरातल्या लोकाले, आपल्या बापाले, आपल्या मायले अशी पिळून खायली, याचं तिले वाईट वाटे. याच्यापेक्षा कोण्या एखाद्या गरीबाले दिलं असतं तर आपण कष्ट करून खाल्लं असतं. पण बाप लय घालणे आला होता, काय करणार. इकडं सुनंदा बाळातीन झाली, पोरगी झाली, पण सासू काय पाहायला येईना. निरोप दिले तरी येईना. शेवटी सासूचाच निरोप आला. सुनंदाच्या नवऱ्याले नोकरी लागायली म्हणून वाशिमले, कोण्या बँकेत का काय, तर बँकेवाल्यानं सहा हजार रुपये मागितले. ते पैसे घेऊन आणि सुनंदाले घेऊन आठा दिसात ये म्हणा. काय करणार, बाप हे त्यो. हम्म त्याला पोरीचं भलं करायचं होतं ना, बहीण नाराज न करायची. आणि त्यानं पुन्हा इकडून तिकडून काय काय केलं असेल देव जाणे. आणि सात हजार रुपये दादाच्या हाती देऊन सुनंदाले आणून घातलं. वरीच गेलं. पुन्हा सुनंदाले माहेर दिसलं नाही. अचानक एक दिवस दादा आला. तिला बरं वाटलं, पण तिला चिंता वाटू लागली की काहून दादा आला असेल, काही कमी जास्त झालं का, बाबाले काही झालं असेल, मायले काही झालं असेल. पण दादानं संध्याकाळी जेवण झाल्यावर सासूजवळ गोष्ट काढली. फुई, बाबानं मला पाठवलं. काहून रे? पैशासाठी. कोणते पैसे? ते तुम्हाला दिलेले सहा हजार रुपये. ते का माह्या कपाळाले लावायला दिले का तेव्हा बापानं? त्याच्या जवायला नोकरी लावायला दिला दिले, त्याले मांग म्हणाव, मी कुठून देऊ? घालणे आला होता तेव्हा पोरगी द्यायला मी नाही म्हणू तरी, तेव्हाच नाही त्याले म्हणलं होतं की बाबू नाकातला केस उपटताना डोळ्यात टचकन पाणी येते बरं, पण ऐकला नाही. आणि आता चालला निरोप पाठवायले.
काय करणार? रातभर दादा तसाच राहिला. सुनंदा रडत राहिली. दुसऱ्या दिवशी पहाटे दादा निघून जातो म्हणे, पण सुनंदा म्हणे नाही, थांब आजच्या दिवस, मी तुले पाहुणचार करतो. पण पहाट पाहुणचार करायचा, सुनंदा पाण्याला गेली, पाणी भरायला लागली आणि इकडं सासू चुलीवर बसली, भाकरी टाकू लागली. <laughs> सुनंदाला वाटलं चला संध्याकाळी करू. दादा जातो म्हणे, पण तरी तिनं जाऊ दिलं नाही, राह म्हणे. ते राहिला. आणि आता दरवाज्यात येऊन उभी राहिली. सासूला विचाराय की डाळ टाकू का पुरणाची. सासूनं तिच्याकडे पाहिलं, का वा काऊन उभी राहिली? तर सुन सुनंदा घुटमळत म्हणली, नाही, पुरणाची डाळ टाकू का म्हणलं. कोणा सांगितलं तुले पुरणाची डाळ टाकायची, उडदाची डाळ टाक. सुनंदानं ऐकलं, उडदाची डाळ टाक, आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. सुनंदा माघ कल्ली तेव्हा तिला हुंदका अनावर झाला. मित्रांनो, कथा कशी वाटली नक्की कळवा. आणि पुन्हा रविवारी नवी कथा घेऊन मी आपल्यासमोर हजर होतो. आणि हे माझं बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्यास सबस्क्राईब करा, लाईक द्या, कॉमेंट्स द्या, शेअर करा. आभारी आहेच. भेटू.